भाग दुसरा. अनिता, तू समजतेस ना, या शहरात सत्य बोलणे किती धोकादायक आहे? महेंद्र आणि विक्रम ठाकूर या लोकांना घाबरण्याची काहीच गरज नाही. पण त्यांनी जर आपल्याला हानी पोहोचवायची ठरवली तर आपल्यावर कधीही प्रहार होऊ शकतो. अनिता आपल्या लांब केस मागे नेत डोळे भरून हसली, पण आवाज शांत होता. पप्पा, मी भीत नाही. आपण जे सत्य उघड करत आहोत ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. फेसबुक पेजवर बातमी टाकणे फक्त एक छोटासा प्रयत्न आहे, पण त्यातून कितीतरी लोक जागृत होतात. अमरीशने डोकं हलवलं आणि त्याच्या चेहऱ्यावर हलकी काळजी दिसली. अच्छा, पण लक्षात ठेव अनिता, हे लोक फक्त गप्प बसत नाहीत. 3-4 वेळा माझ्यावर हल्ला झाला. आठवडाभर हॉस्पिटलमध्ये राहावं लागलं. मला माझी काळजी नाही. मी माझ्या आयुष्याचा विचार कधीच सोडून दिला आहे. तू जर जास्त पुढे गेलीस तर तुलाही त्याच प्रकारच्या संकटाला सामोरे जावं लागेल. अनिता शांतपणे तसंच हातात टाईपरायटरच्या टॉर्चिंगसह पुढे झुकली आणि सांगितलं, पप्पा, मला भीती नाही. आपण जे करत आहोत ते योग्य आहे. आपण भीतीत जगलो तर हे लोक कधीच बदलणार नाहीत. मला माहीत आहे की धोकाही आहे, पण सत्याची कधीही पराभव होत नाही. अमरीशने तिच्याकडे डोळ्यातून पाहिलं, गर्व आणि भीती मिश्रित भावनेने. त्याला माहीत होतं की अनिता त्याच्यासारखीच धैर्यशील आहे, पण त्याच्या मनात एक धूसर सावली होती. काय होईल जेव्हा ठाकूर कुटुंबाला हे जाणवेल की आवाज फक्त त्यांच्या विरोधात उभी आहे? त्याने धीमेच म्हणत काही शब्द हळूच टाकले. बाळ, लक्षात ठेव, या शहरात सत्य बोलणे म्हणजे ज्वालामुखीवर पाऊल ठेवणे. पण तू जर माझ्यासोबत आहेस तर मी तुला हात धरून ठेवीन. कोणताही अंधार कितीही काळोख असेल तरी आपल्याला प्रकाश फक्त सत्याच्याच दिशेने आणतो. अनिताने डोळे चमकवत उत्तर दिलं, मी तुझ्यासोबत आहे पप्पा. सत्याला कधीही झोप मिळणार नाही. आपल्याला फक्त धैर्य हवं आणि आपण दोघे मिळून हे शहर बदलू शकतो. अमरीश तिच्या लॅपटॉपकडे पाहत, तू ते फोटो पण टाकलेस का आणि ते विक्रमच्या गाड्यांचं? अनिता, हो, आणि कॅप्शन टाकलंय, जनतेच्या पैशातून विक्रम ठाकूरची शाही लाईफस्टाईल. या पोस्टवर लोक खूप रागावलेत, पण काहींनी कमेंट केलंय, बेटी बाप पे गई है. हेच हवं होतं. लोकांनी विचार करायला सुरुवात केली म्हणजे पहिला विजय आपला आहे. अनिता थोडं चिंताक्रांत होत म्हणाली, पण पप्पा, ते पुन्हा तुमच्यावर हल्ला करू शकतात. गेल्यावेळी जेवढ्या वेळात पोलीस आले त्यात आपल्याला काहीही झालं असतं. अमरीश गंभीर होत म्हणाला, हो, येतीलच, पण आपण हे काम बंद केले तर त्यांचा विजय होईल. आणि जर तुझ्या वडिलांनीच माघार घेतली तर या शहराचं काय होईल? अनिता मध्येच थांबली. तिचे डोळे पाणावले. मला तुझा अभिमान आहे पप्पा, पण मला तुझी काळजीही वाटते. महेंद्र ठाकूर खूपच खतरनाक आहे. अमरीश हळूच तिच्या डोक्यावरून हात फिरवत, काळजी असू दे, पण भीती नाही. कारण जेव्हा एखादी मुलगी आपल्या बापाच्या स्वप्नात रंग भरते तेव्हा त्या स्वप्नाला कसलाही गुंड मोडू शकत नाही.
अनिता स्मित देत म्हणाली, ठीक आहे, मग उद्याच्या हेडलाईनसाठी तयार रहा. माधवपूरच्या भीतीवर शब्दांची तलवार. आणि ही तलवार तुम्ही चालवणार, रिपोर्टर साहेबा.
अमरीश हलका हसला आणि आपले टायपरायटरची बोटं पुन्हा कीबोर्डवर ठेवली. त्या क्षणी कार्यालयात दिवे जळत होते, पण माधवपूरच्या अंधारात लपलेले धोके मात्र त्यांना अजूनही मागून पाहत होते. सकाळ झाली. महेंद्र ठाकूर आपल्या आलिशान हवेलीतील बाल्कनीत चहा घेत बसला होता. समोरचे तीन चार नोकर त्याचं लक्ष ठेवून उभे होते. इतक्यात विक्रम ठाकूर फाईल घेऊन धावपळी करत आत आला. त्याच्या चेहऱ्यावर राग उसळला होता. त्याच्या हातात आवाज वृत्तपत्र होते. आजची बातमी महेंद्र आणि विक्रमसाठी सकाळचा चहा कडवट करून गेली. माधोपूरच्या भीतीवर शब्दांची तलवार या शीर्षकाखाली अमरीश मिश्रा यांचा स्फोटक लेख छापून आला होता, ज्यात विक्रम ठाकूरच्या आलिशान जीवनशैली, त्याच्या गाड्या, पार्टीज आणि महेंद्र ठाकूरच्या काळ्या पैशा आणि राजकीय संबंधांचा पर्दाफाश केला होता. फेसबुकवर अनिताने टाकलेली हीच बातमी आता हजारोंच्या शेअरमध्ये व्हायरल झाली होती. विक्रम ठाकूर चवताळलेला, पेपर जोरात फडफडवत, बाबा, बघा हे, त्या म्हाताऱ्या अमरीशने परत आपल्यावर हल्ला केलाय आणि त्याच्या पोरीने ही बातमी फेसबुकवर व्हायरल केलीय. लोक कमेंट्स करतायत, ठाकूर बाप लेकांचा शेवट जवळ आलाय. महेंद्र ठाकूर थोडा वेळ शांत, पेपर हातात घेतो, वाचतो, मग कप ठेवतो आणि खवळलेल्या आवाजात, हा म्हातारा आपल्या नाकावर बसून नाचतोय विक्रम. तीन वेळा सोडलं त्याला, माणुसकी समजून, पण आता हद्द झालीये.